तर मित्रांनो, आता आपण सांगोल्याचा कालवडींचा बाजार बघणार आहोत. तर काय रेट चालू आहेत हे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ पाहण्यापूर्वी जे कोणी नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची गाई म्हशींची माहिती, कालवडींची माहिती, चालू बाजारभाव तुम्हाला पाहता येतील. तर पाहू शकता हे प्युअर एच एफ चे कालवडे आहेत. हो, काय सांगतो या कालवडीचे जोडीचे? बर, फायनल काय होईल? पस्तीस. नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो सहा एकोणपन्नास तेरा.
अठ्ठ्याहत्तर तेवीस. बर बर, गाव कोणतं? वाकी शिवणे. व्यापारी ना आपण? वाडा शेतकरी. बर, पाहू शकताय दोन आदत कालवडी साधारणतः दहा महिन्याच्या काळ्या बांड्या एच एफच्या कालवड्या आहेत. तर अजून एक सूचना आहे तुम्हाला की खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा. जर मोठं कालवड असेल, दोन दात असेल किंवा आदत जरी असलं, मोठं असलं तरी पण पिशवी चेक करून घ्या. तर आता पाहू शकता ही कालवडीची किंमत आपण जाणून घेऊ. काय सांगता ह्या कालवडीची किंमत? पंचावन्न. आणि ह्या जोडीचं पंचावन्न. द्यायचं घ्यायचं
ते घ्यायचं पन्नास हजार.
पन्नास हजार. काय चाळीस ला होतील? चाळीसच्या आत. नंबर सांगा बरं आपला.
ऐंशी झिरो सात सदोतीस शहाण्णव त्र्याण्णव.
गाव कोणतं?
शिवणे.
शिवण्यात आहे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता कालवडी कशा आहेत. तर दुसऱ्या कालवडी आपण पाहणार आहोत आता. हो, काय सांगताय मामा ह्या कालवडीचं?
त्याचं सांगायचं वीस हजार.
वीस हजार. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
हा, द्या दे साबान.
हिसाबान द्यायचं काय?
हा,
नंबर सांगा बरं आपला.
नंबर नव्याण्णव एकवीस अठरा पस्तीस सेहेचाळीस.
गाव कोणतं?
नंदेश्वर.
नंदेश्वर, तालुका मंगळवेढा.
हा,
बर, नाव काय आपलं?
भारत अण्णा पकडते.
चालतंय, ठीक आहे. काय तेरा चौदा हजाराला होईल का कालवड?
आले हिसाबा तर देवीस पंधरा सोळा बी काय त्याला.
पंधरा सोळा म्हणजे तेरा चौदाला होतंय म्हणायला.
हा, क्वालिटी क्वालिटी वासरू आहे.
चालतंय, ठीक आहे.
हा,
कसा आहे बाजार आजचा?
बाजारात आता शिल्लकच आहे, दर कमी आहे जरा.
जरा म्हणजे दर कमी आहे. बर, कशामुळे दर कमी आहे काय वाटतंय का?
हा, माल ज्यादा हो. आता काय वैर नाही त्या लोकांच्याकडं.
वैरण नाहीत.
हा,
बर, किती रुपये दर आहे तुमच्या भागात?
ऊस आमच्याकडे चार हजार टन मिळतोय.
होय, ऊस.
हा हा, ऊस आहे.
चालतंय, ठीक आहे. वैरणीचा दर मामान सांगितलेला आहे मंगळवाडी मंगळवेढा तालुक्यातील. होय, किती रुपयाला खरेदी केलंय?
हा,
किती रुपयाला खरेदी केलंय कालवड?
हे दिलंय तीन तीन चौदाला.
दिलंय किती रुपये? तीन कमी चौदाला, तीनशे कमी चौदाला.
हा,
तर तीनशे कमी चौदा हजार रुपयाला हे कालवड दिलेला आहे. तर जातीला वगैरे चांगलं कालवड आहे. पाहू शकताय कालवड कसं. यावरून तुम्हाला मार्केटची चालू रेंज समजेल. तर पाहू शकताय जातीला वगैरे चांगलं कालवड आहे. नाव काय आपलं?
हा, लिंगनूर.
लिंगनूर. गाव
लिंग गाव लिंगनूर, तालुका मिरज.
मिरजचं आहे काय?
हा, हो, शेतकरी.
शेतकरी आहे ना आपण? मग कालवड खरेदी केली काय?
हो, काल कालवड खरेदी.
एकच खरेदी केली काय?
हा, एकच खरेदी केली.
एकच खरेदी केली. बर, चालतंय, ठीक आहे. नंबर सांगा बरं आपला एकदा.
नव्याण्णव तेवीस चोपन्न पासष्ट एक्याण्णव.
हा, बर, चालतंय, ठीक आहे.
तर मित्रांनो, अनेक दिवसापासून कमेंट येत होत्या कालवडीच्या बाजार बाजारासाठी, तर त्यांच्यासाठी आपण बाजार कव्हर केलेला आहे ह्या कालवडीचा. तर ही कालवड पाहूया. दाताला व आदत असेल तर कलरला पॅचला तर चांगला आहे. दाताला आदत आहे ना मामा? दाताला कसं आहे? दाताला कसं आहे दात? काय किंमत सांगता? पंचेचाळीस. द्यायचं घ्यायचं काय होईल? द्यायचं घ्यायचं चाळीस. नंबर सांगा आपला. नंबर नंबर नाही का? फोन नाही. चालतंय, ठीक आहे. व्यापारी दिसताय तुम्हाला बहुतेक. व्यापारी आहे का शेतकरी आहे? गाव कोणतं आपलं? गाव चालतंय, ठीक आहे, शिंदेवाडी. तर मोबाईल नंबर नाही, त्यामुळे ह्यांचा कॉन्टॅक्ट आपण घेऊ शकलो ना. वडा आहे. तर पाहू शकता हे छोटं कालवाडा. काय सांगता किंमत?
सतरा हजार रुपये.
सतरा. द्यायचं घ्यायचं काय?
त्या आता हिशोबात बसले व्यवस्थित देऊन टाकू.
नंबर सांगा बरं आपला.
ओंकार दोरकर.
ओंकार तोरकर. गाव?
अकलूज.
नंबर सांगा.
हा, सत्याहत्तर एकोणीस सत्याऐंशी.
नंबर. हा बर. तर आता ज्यांना मोठं कालवाड पाहिजे असेल लागून नगाच्या मापात, तर त्यांच्यासाठी कालवाड जरा लहानच आहे, परंतु सांभाळणे वगैरे चांगले, त्यामुळे चांगलं तयार झालेलं आहे कालवड. दाताला कसं आहे? आदत आहे ना? आदतच आहे. तर पाहू शकता तयार कालवड आहे. किंमत काय सांगता? पंचेचाळीस. द्यायचं घ्यायचं कसं होईल? नंबर सांगा आपलं. सत्याऐंशी त्रेसष्ट सहासष्ट सदुसष्ट पंधरा एकोणचाळीस. गाव कोणतं? तालुका हे सांगोला. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता खूप गर्दी आहे इथं बाजारात, त्यामुळे व्हिडिओ तरी पण. तर आजचा कालवडींचा बाजार मित्रांनो इथं थांबवणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, त्यांना पण घर बसल्या कोद्या बाजारात काय मार्केट रेंज चालू आहे ते कालवडींची किंवा गाई म्हशींची. धन्यवाद.